कोथरूड गोळीबार प्रकरणातील आरोपी निलेश घायवळ लंडनला फरार झाल्याची माहिती समोर येते आहे. पुण्यातील कोथरूडमध्ये झालेल्या गोळीबार प्रकरणात कुख्यात गुंड निलेश घायवळवर मकोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली, पण तो आता लंडनला फरार झाल्याचं कळतंय. आता त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली आहे. आरोपी निलेश घायवळ विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली, मात्र त्यापूर्वीच तो लंडनला फरार झाल्याचं कळतंय. कोथरूड गोळीबार प्रकरणात आरोपी निलेश घायवळ सध्या पोलिसांना हवा आहे. रेवती हिंगवे आपला प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. रेवती, लुकआउट नोटीस जारी करण्यात आली, मात्र नोटीस जारी करायला काहीसा उशीर झाला असं वाटतंय, कारण त्या अगोदरच तो लंडनला फरार झाल्याचं समजतंय. काय माहिती आहे?
अ, नक्कीच विनोद, आपल्याला माहिती आहे की निलेश घायवळ हा कोथरूड मधला कुख्यात गुंड आहे आणि काही दिवसांपूर्वी त्याच्याच टोळीमधल्या काही जणांनी एका सामान्य नागरिकावरती गोळीबार पहिले केला आणि दहा मिनिटाच्या कालावधीमध्येच पुढे जाऊन कोयत्याने हल्ला केला होता. तर या सगळ्या प्रकरणानंतर पुणे पोलीस सगळ्या बाब सगळ्या बाबींची कसून तपासणी करत असताना तेव्हा त्यांना असा सवाल केला गेला होता की निलेश घायवळचा जरी थेट संबंध नसला तरी देखील त्याची चौकशी करण्यात येणार आहे का? तर त्या अनुषंगाने चौकशी चालू असताना कालच पुणे पोलिसांनी मकोका अंतर्गत कारवाई केली होती निलेश घायवळवरती. पण असं तिकडनं सम-, समजलं जेव्हा याबाबतची चौकशी झाली की निलेश घायवळ हा लंडनला गेलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं
रेवती, एक छोटासा प्रश्न आहे, त्याचं उत्तर थोडक्यात अपेक्षित आहे. निलेश घायवळ हिस्ट्री शीटर गुन्हेगार आहे, यापूर्वी सुद्धा त्याला अटक केलेली आहे. त्याचा जर पासपोर्ट असेल तर तो पोलिसात का जमा केला नाही, आणि दुसरं म्हणजे जर पासपोर्ट काढला नसेल आणि नव्यानं पासपोर्ट काढला असेल तर पोलीस व्हेरिफिकेशन कसं झालं?
खरं तर विनोद, असं म्हटलं जात आहे सूत्रांच्या माहितीनुसार की निलेश घायवळ आपण घ लावतोय तर त्यांनी तिकडे स्पेलिंग बदलून गायवाळ केलंय अशी माहिती खरं तर समोर येत आहे आणि दुसरा पासपोर्ट बनवून देण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यासोबतच जो पासपोर्ट जो आहे त्याच्याकडचा त्यांनी तो जमा केलेला नव्हता, त्यामुळेच आता लुकआउट नोटीस ही जारी करण्यात आलेली आणि भारतात पाय ठेवताच त्याला अटक करण्यात येईल असं देखील त्यामध्ये नमूद केलेलं आहे. विनोद.
अगदी रेवती, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय निलेश घायवळ लंडनला फरार झाल्याचं कळतंय. लुकआउट नोटीस जारी केलेली आहे. भारतात परतताच त्याला अटक केली जाईल असंही पोलिसांचं म्हणणं आहे.